नवरात्रीमध्ये देवीचे कुंकुमार्चन कसे करावे आणि ओटी कशी भरावी? तर कुंकुमार्चन करताना तुम्हाला तयारी काय करावी लागेल, तर तुम्हाला एक चौरंग किंवा पाट हवा आहे, लाल वस्त्र, देवीची मूर्ती किंवा अन्नपूर्णा मातेची मूर्ती किंवा श्रीयंत्र किंवा कुलदेवीचा टाक किंवा फोटोही चालेल. तर प्रथम तुम्हाला एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्यावर एक लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. प्रथम एक तामण घ्या, त्यामध्ये तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे, कारण प्रत्येक गोष्टीची सुरुवात ही आपण गणेश पूजनाने करतो. तर कुंकुमार्चनच्या सुरुवातीला आपल्याला गणेश पूजन करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला एक सुपारी आणि पंचामृत घ्यायचं आहे. तर सुपारीला गणपती म्हणून ता मनामध्ये स्थापित करणार आहोत. तर त्या गणपती बाप्पाला पंचामृत स्नान आणि शुद्धोदक स्नान घालणार आहोत. तर सुपारी एका ताम्हणात घ्या, त्यात सुपारी ठेवून जल किंवा म्हणजेच पाण्याने शुद्धोदक स्नान घालणार आहे. तर ते घालताना शुद्धोदक स्नान समर्पयामी म्हणावे. नंतर तीन वेळा पंचामृत स्नान समर्पयामी म्हणत तीन वेळा पंचामृत त्यावरती सोडावे. नंतर तीन वेळा पाण्याने शुद्धोदक स्नान घालावे. तीन वेळा शुद्धोदक स्नान समर्पयामी असे म्हणावे. नंतर चौरंगावर लाल वस्त्र अंथरलेले आहे, त्यावर तुम्हाला एक तामण ठेवायचं आहे. त्याच्या शेजारीच तुम्हाला थोडे तांदूळ ठेवून त्यावरती ही सुपारी स्वच्छ पुसून घेऊन त्यावरती ठेवायची आहे. त्याला हळद कुंकू आणि अक्षदा वाहून घ्यायचे आहे, तसेच एक फूल व्हायचं आहे आणि ओम गणपते म्हणत तुम्हाला हे सर्व व्हायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. हे सर्व करताना तुम्हाला दीप प्रज्वलित करायचा आहे.
तर
माता अन्नपूर्णेलाही अशा प्रकारे अभिषेक करून घ्यायचा आहे. तर प्रथम शुद्धोदक स्नान समर्पयामी म्हणत जलस्नान घालावे. नंतर तीन वेळा पंचामृत स्नान समर्पयामी म्हणत जला आणि पंचामृताने स्नान घालावे आणि नंतर शुद्धोदक स्नान घालावे, जल अर्पण करावे. नंतर ती मूर्ती स्वच्छ करून चौरंगावरती ताम्हणात स्थापित करायची आहे. नंतर त्यावर हळद कुंकू आणि अक्षदा अर्पण करावे. हे करताना कुलदेवीचा जप किंवा श्रीसूक्त म्हणावे. नंतर तुम्हाला फुलं अर्पण करायचे आहे, हळद कुंकू अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला कुंकुमार्चनला सुरुवात करायची आहे. त्यासाठी तुमच्या हाताच्या मधल्या दोन बोटांचा आणि अंगठा यानेच कुंकू व्हायचं आहे. तर्जनी आणि करंगळी वापरायची नाही. करंगळी शेजारची दोन बोटे आणि अंगठा यानेच कुंकू घ्यावे आणि पायापासून डोक्यापर्यंत कुंकू वाहत जावे. प्रत्येक वेळी देवीचा जप करावा. अशा प्रकारे तुम्हाला हे कुंकू वाहत राहायचं आहे. स्तोत्र म्हणत राहा. हे एकशे आठ वेळा किंवा एक हजार एक वेळा तुम्ही करू शकता. तर हे कुंकुमार्चन का केले जाते? तर शक्तितत्वाची निर्मिती लाल प्रकाशातून झाली आहे आणि कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता असते. म्हणूनच जेव्हा आपण देवीला किंवा श्रीयंत्राला कुंकुमार्चन करतो तेव्हा ते जागृत होते आणि जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येते. तर हे कुंकू पुन्हा कपाळाला लावल्याने आपल्यावर आई जगदंबेची कृपा होते. प्रखर शक्ती त्या कुंकवात असते. चांगल्या कामासाठी किंवा महत्त्वाच्या कामासाठी तुम्ही जेव्हा बाहेर घराच्या जाता किंवा घरातील दुसरे कोणी व्यक्ती जातील तेव्हा हे कुंकू कपाळाला आवर्जून लावून जावे.
कुंकू पूजा झाल्यानंतर एखाद्या डबीत भरून ठेवावे. कोणत्याही देवाला ते पुन्हा वाहू नये. नंतर देवीला ओ देवीला ओवाळून धूपदीप लावावा. नैवेद्य दाखवण्यासाठी पाण्याचे मंडल करून प्रसाद किंवा पंचामृत ठेवावे, फळे ठेवावी. नंतर नैवेद्य समर्पयामी म्हणावे. नंतर डोळ्याला पाणी लावावे. नंतर तुम्हाला देवीची ओटी भरायची आहे. त्यासाठी साडी, खण, हिरव्या बांगड्या, दक्षिणा, तांदूळ, खारीक खोबरं, सुपारी, हळकुंड, नारळ घ्यायचा आहे. नारळाला हळदी कुंकू लावावे. हे सर्व त्या साडीवर सर्व ठेवा. तांदूळ बाकी साहित्याने ओटी भरून घ्यावी. त्या नारळाला हळदी हळदी कुंकू लावावे. नंतर पाया पडा, प्रार्थना करा. देवीला कोणत्या रंगाची साडी अर्पण करावी तर त्या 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 देवीला तिचे तत्व आकृष्ट करणारे रंगाचे खण आणि साडीही अर्पण करा. तर अल्पकाळातच ती तत्व कार्यरत होतात, त्याचा प्रभाव लवकरात लवकर होतो. तर दुर्गा मातेला लाल रंगाची साडी अर्पण अर्पण करावी. महालक्ष्मीला लाल किंवा केशरी रंगाची साडी, माता सरस्वतीला पांढऱ्या रंगाची साडी अर्पण अर्पण करावी. काली मातेला लाल किंवा जांभळ्या रंगाची साडी अर्पण करावी. तसेच कुलदेवता तुळजाभवानीला लाल, हिरवी, पिवळ्या रंगाची साडी अर्पण करावी. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या देवीची ओटी भरू शकता. तसेच या नऊ दिवसांमध्ये तुम्ही कुंकुमार्चनही करू शकता. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आणि माहितीसाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करावे. तशा तसेच व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.